नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत? तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजले 7:30, जवळ 7, 7:30 वाजत आले. आपण सकाळी सकाळी वरती आलो, कारण की विषय असा आहे की आपले जे खालचे उन्हाळ्याचे कांदे आहे ना, त्यांना औषध मारायचे आहे, म्हणजे ह्या पोटॅश मारायचे आहे कांद्याचं वजन वाढायसाठी आणि लवकर कांदा वजन वाढतं, असं मोठं होतं कांद्याला पटकन, म्हणजे असं ज्याच्या पाथी जाड असते ते मरत नाही लवकर, मग ते लवकर हे होतं कांदा मस्त. आता शेवटचंच पाणी होय कांदे उन्हाळ्याचे पण, मग त्यासाठी औषध मारायचं सकाळी सकाळी. तर मग आता विहिरीवर आलो, कारण की इथं मोटर वगैरे जोडून ठेवली. पाणी काढायचं आहे, टिपडं नेलं काकानी खाली, ते जात असतील आता ते तिथं. आणि इकडं असं आपलं सकाळचं वातावरण एकदम मस्त. आणि त्याच्यात आता उन्हाळा लागला ना, कामं कमी होत चालले. ते इथं हे सगळं नांगरलं, हे पण नांगरलं, आता फक्त एवढं राहिलं. तिथलं चारा उचलला त्यांनी, आता तिला ते पण नांगरायचं ते आणि घरापुढचं ती मक्का पण राहिली आपली सोंगायची. त्या माणसांना अजून काही सवड नाही, मग आता जेव्हा त्यांना सवड होईल तेव्हा नांगरून घेऊ. आणि आता जवळ 4-5 दिवस झाले आपण काही व्हिडिओ बनवला नाही, कारण की कामं नव्हती एवढी, म्हणजे सकाळी सकाळी संध्याकाळी काम करायचं, दुपारी भरपूर ऊन राहतं. अजून सकाळी सकाळी आपलं एक काम चालू आहे, गहू सोंगायचं आपलं थोडंसं बागात गहू आहे ना ते तिथं तळ्याच्या त्या बाजूनं. मग सकाळी जाऊन 2-3 वाफे सोंगायचे, पुन्हा संध्याकाळी 2-3 वाफे, अजून 5-6 वाफे राहिले आता, तेवढे सोंगले काय झालं. मग म्हणलं चला आता आज खाली जाऊन येऊ, तिला औषध वगैरे मारून येऊ. आणि मग 2-4 दिवसांनी परत पाणी न्यावं लागणार आहे, आपलं तळं पण मग भरत येईल तवर. आता इकडं सगळं जोडून ठेवलं, फोन आला का मोटर चालू करू आणि टिपडं भरून घेऊ. शिकार वगैरे तिथे नेऊन ठेवले, तिथं शिकार तिथं तळ्यात एक मोटर टाकली, ती काही ढळली नाही. मग आता इथलं विहिरीवरच जावं लागणार. मग विहिरीत पाणी काढून ठेवलं होतं, थोडंसं साठवून ठेवलं होतं, घरी पण लागतं, इथं डोंगरांना पण लागतं, एवढं पाणी आहे तिला. चला चला, झालं पाणी काढून. आता शिकार घेतला, आता औषधं पेट्रोल आहे त्याच्यात आणि बादली पाण्याला. आणि आता इथं गहू आपला हा एक वापा सोंगला, तिकून संपला. आता मध्ये आहे 5-6 वाफे राहिले फक्त. म्हणजे हे ना थोडेसे हिरवे होते, पुढं मुढं असे हिरवे होते, आणि आता वाळले ते 2-3 दिवस. मग आता हे पण सोंगून घेऊ.
एक कडाच्या वाफ्यांना आणि त्या वाफ्यांना पाणी भरलं नव्हतं, त्याच्यामुळे ते वाळले लवकर. हो, इथं दिसत असेल थोडं थोडं हिरवा. अशी होती, हो, अशी. अजून थोडंसं आहे, मधला वाफ आहेच हिरवं इथं थोडंसं. या बघ, इथं पण हिरवं असेल थोडं थोडं, म्हणून ठेवले ते. आता हे वाळले का मग सोंगून घ्यायचे 2-4 दिवस. चला जाऊ आता डायरेक्ट आमराईत. सकाळी सकाळी लवकर उन्हाच्या आधी औषध मारायचं, त्याच्यामुळे लवकर चाललं. जाऊ आता. आपली नदी. तर आपण पोचलो आमराईत. इकडे चालू आहे औषध मारायचं. दुसरा शिकार आहे. इकडे कांद्यांना गारका दिला, मस्त झाले कांदे पण. तुम्हाला दाखवतो. मस्त साईज झाली हा अशी. अशी. अजून एक पाणी द्यायचं. हा, मस्त मोठे मोठे झाले. अजून एक पाणी दिलं का काढायलाच येतील. अजून भरपूर हिरवे. आता अजून वल्ले खाली वावर, चांगलं वाळू द्यायचं, पुन्हा एक पाणी द्यायचं आणि पडून द्यायचं. आता हे पोटॅश मारतोय आपण आणि एक बुरशीनाशक. म्हणजे त्याने काय होतं, म्हणजे काढायचे 15 दिवस आधी, शेवटच्या पाण्याच्या आधी मारायचे एक. आपले जर माल ठेवायचा असलं तर मग ती वावरात जी बुरशी राहते कांद्याला, ती तिकडंच जळून जाते. मग एक बुरशीनाशक द्यायचं आणि आपण हे पोटॅश मारतोय वजन वाढायसाठी, कलर येण्यासाठी, मालाची साईज वाढण्यासाठी. आणि एक बुरशीनाशक घेतले, असे दोन औषध घेतले. तर मग आता ह्या बघ, इथे हे दोन्ही औषध इथं कालून ठेवलं, इथं टिपडं भरून ठेवलं. मग आता हा एक हात द्यायचा आणि एक त्याच्यानंतर मग आणखी पाणी द्यायचं. मग अजून 5-6 दिवस ना वाळेल ते चांगलं, मग कांदे काढायला चाले. चला, झालं औषध मारायचं. 9 वाजले, निघालो घरी आता. हो, घरी काय ते आता काही कामं नाही सध्या, उन्हाचे सकाळी सकाळीच काम राहतं. इकडं आपले मस्त महाराज दर्शन घेऊन टाकू इथं. पुन्हा आता 7-8 दिवसानंच येणं होईल इकडं पाणी भरायचं शेवटचं. ए मस्त महाराज, चला जाऊ आता घरी. 9 वाजता एवढं कडक ऊन लागायला लागतात.